पोली, चला आलात.
वावरात नाही म्हणा आम्हाला मामा, वावरात नाही.
चला आलात.
आम्ही घरीच राहतो म्हणा.
हो, चाल.
बाय बाय कर मामा, बाय.
बाय. बोला मित्रांनो, चाललो आपण मळ्यामध्ये. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. शुभ सकाळ. झाली का चहा पाणी नाश्ता वगैरे? लाईक करा. कुठून बोलता काय बोलता कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही. वरती 27 नंबर आलेले आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. काय नाही सांगा. बोला मित्रांनो.
शेजारी आलेले आमचे. काय शेजारी, काही होते का रोई की काही? काय म्हणे तुम्ही येतो जाऊन तर काय गेलेच नाही. वळ नंतर पाणी किती कालय?
डायरेक्ट यायचं लागलं डायरेक्ट.
कुठं?
त्यापेक्षा वर पाणी पडला, आपल्याकडे कमी पडला.
असं का? चालेल शाली मारतो.
पुन्हा लाकडं मोठं तिकडं आणलं.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. झाली चहा पाणी? पाऊस वगैरे पडला का तुम्हाला? बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, वरती 7 नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही. पाऊस वगैरे पडला का तुमच्याकडे? आमच्याकडे पाहता खूप ऊन पडलं आहे आता. खूप ऊन झालेलं आहे, असं खूप ऊन लागतंय. बोला, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, आमच्या नदीला पाणी आलेलं आहे. तुम्हाला नदीचं पाणी दाखवतो आम्ही. बोला, तुम्हाला आता आम्ही नदीचं पाणी दाखवतो मित्रांनो. बघा कसं वाजायला लागलं पाणी नदीचं.
बोला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कुठून बोलता, काय बोलता सांगा, आम्हाला कळू द्या. लाईव्ह कुठून बघता तुम्ही? बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. हे बघा, तुम्हाला आता पाणी दाखवतो आम्ही आता. पहा पाणी कसं वाजतंय नदीचं. हे बघा कसं पाणी वाजायला लागलं आता. खोडं गिडं वाहून आलेले मित्रांनो. हे बघा पाणी कसं आहे आलेलं आहे नदीला. हे बघा, दिसतं पाणी तुम्हाला, आलेलं आहे नदीला पाणी. लाईक करा सर्वांनी, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. देशमुख साहेब, चांगलाच पाऊस झाला वाटतंय.
व्हिडिओ टाका ना, शेतकऱ्याचे या जायचे बेजारी आहे. सरकारचं ध्यान नाही.
पण जास्त आहे पाणी आपल्या इकडून कमी आहे.
शेतकरी आहे बैल सटकायले.
आहे पाणी पण थोडा कमी आहे.
हा,
आता करावं काय आता मग आता तर?
एवढा नाही, इकडून वाढायला लय मोठं पाणी गेलं, इकडून जास्त पाणी झालं.
नाही, व्हिडिओ टाका ना तुम्ही, चार लोक ऐकतील, इकडे तिकडे खबर पोहोचून या काय
बरं ना.
थोड्या
ओ राजेंद्र झाले. नमस्कार भाऊ, नमस्कार. हे बघा आमच्या इकडे किती पाणी आलं नदीला. खूप नदीला पाणी आलेलं आहे. बघा पाणी कसं आलं कसं नाही. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बाबा आण रे, डबांगाडी घेऊन ये, डबांगाडी घेऊन ये.
ढाबान घेऊन ये म्हणला, पडशीन. तुला दिसत नाही ते काय नाही. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, पाण्यातून जाणं लागतं असं मित्रांनो. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वांनी. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही माझी. हे बघा पाणी कसं पाणी आलेलं आहे. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. बघा पाणी कसं पळतंय. बोला मित्रांनो.
नाही ना, एक रुपया नाही होईल म्हटलं काऊन की असल्यावर मी तुम्हाला नाही म्हणणार नाही, नसल्यावर आता तुम्हाला काही खोटं बोलणार नाही. असं म्हणलं. नाही नाही, होणारच नाही.